सध्या कॉलेजच्या ऍडमिशनसाठी विद्यार्थ्यांची विविध प्रकारची कागदपत्रे आणि दाखले जमा करण्याची लगबग सुरू आहे. अशातच गडहिंग्लज तहसीलदार कार्यालयात उत्पन्नाचा दाखला पाहिजे असल्यास विनाकारण सर्कल चौकशी करावी लागते, असा आरोप करीत शिवसेना उबाठा गटाचे तालुकाध्यक्ष अजित खोत यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह थेट तहसीलदारांना जाब विचारला. तहसीलदार कार्यालयामध्ये शासकीय कर्मचारी असतानाही खाजगी व्यक्तीला दाखले तपासणीसाठी का ठेवले गेले, हा प्रश्न यावेळी अजित खोत यांनी उपस्थित केला.
खाजगी व्यक्तीसाठी जे दिलाय लॉग इन साहेब, तिथंच पाणी मुरतंय.
ही व्यक्ती प्रत्येक दाखल्यामध्ये काही ना काही त्रुटी दाखवते आणि पैसे उकळते. अजित खोत यांनी त्याचे पुरावेही सादर करण्याची तयारी दाखवली. अव्वल कारकून असतानाही खाजगी व्यक्तीची नेमणूक का करण्यात येते? ते एखाद्या खाजगी व्यक्तीला शासकीय पासवर्ड देता येतो का? या आणि अशा अनेक प्रश्नांना आणि चर्चांना गडहिंग्लज तालुक्यातील पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये ऊत आलेला दिसून येत आहे.